तुम्ही हेल्दी खाताय, पण तरीही पोट फुगतं. कदाचित तुम्ही गट हेल्थमध्ये काही मोठ्या चुका करताय. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचं स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला पाहूया त्या 5 चुका ज्या बहुतेक लोक दररोज करतात. 1, सकाळी रिकाम्या पोटी चहा किंवा कॉफी, ज्याच्यामुळे ॲसिड वाढते, गट बॅक्टेरिया मरतात. 2, झोपेचा अभाव, ज्यामुळे पचन प्रणालीला रिस्टोर होण्याची संधीच मिळत नाही. 3, वारंवार अँटीबायोटिक्स, ज्याच्यामुळे चांगले बॅक्टेरिया नष्ट होतात. 4, ताणतणाव किंवा स्ट्रेस, ज्यामुळे मेंदू आणि आतड्याचं कनेक्शन बिघडवतं. 5, फळे आणि भाज्यांचा अभाव, फायबरशिवाय गट कधीच संतुलित होत नाही. या चुका दररोज करत राहिलात तर ब्लोटिंग, गॅस, थकवा कायम राहणारच. आता वेळ आहे तुमच्या गटची काळजी घेण्याची. जर तुम्हाला नॅचरल गट हिलिंग सुरू करायचं असेल तर कमेंट करा रिसेट आणि मी तुम्हाला मोफत मिनी प्लॅन पाठवतो. याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास मित्रांसमवेत जरूर शेअर करा. धन्यवाद.